वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांचा नालेगाव पेरजाबाद उखळी सर्कल मधील 27 गावच्या नागरिकांना मिळाला आश्वासनांचा पूल.
येणाऱ्या काळामध्ये जर आमचा पुलाचा मार्ग नाही सॉल्व्ह झाला तर आम्ही 27 गावं असे मिळून या मतदानाला, येणाऱ्या विधानसभा परिषदेच्या मतदानाला आम्ही बहिष्कार टाकू.
वसमत विधानसभेमधील उखळी सर्कलच्या जनसामान्य नागरिकांशी आमदार राजू नवघरे यांचं काय घेणं देणं?
विद्यमान राजूभाई नवघरे आमदार साहेब यायला आम्ही वारंवार सांगितलं, वसमतला जाऊन भेटी घेतल्या, पुलाच्या समस्या मांडल्या, पण त्याने काहीच केलं नाही. आणि शाळेच्या मुलाला जवळा बाजारला जाण्यासाठी त्रास होते.
वसमत तालुक्यामधील नालेगाव पेरजाबाद तसेच उखळी सर्कलमधील 27 गावच्या नागरिकांना भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून दळणवळणाचा रस्ता तर नाही, परंतु पूर्णा नदी पात्रातून उखळी सर्कलमधील 27 गावांना जीव मुठीत घेऊन पूर्णा नदी पात्रातून जावे लागते.
दळणवळणासाठी पूर्णा नदीतून पुलाची मागणी 4 ते 5 वेळा केली. राजू भैया मुख्यमंत्री कोणते ते आपलं देवेंद्र फडणवीस काय मुख्यमंत्र्यापर्यंत हे पुलाची मागणी केलेली आहे, परंतु पुलाचा काही ठेपा होत नाही.
देवेंद्र फडणवीस.
नुसते खोटे आश्वासन मिळतात की पूल.
स्वातंत्र्य मिळाले, परंतु उखळी सर्कल तसेच पेरजाबाद प्राथमिक आरोग्य केंद्राचे स्वातंत्र्य मिळाले नाही.
पूर्णा नदीच्या पुलासाठी किंवा आम्हाला ये जा करण्यासाठी विशेष अशी काहीतरी सुविधा करावी यासाठी आम्ही मागील 10 वर्षापासून सतत पाठपुरवठा करीत आहोत. आम्ही सर्व या पंचक्रोशीतील या पूर्णा नदीच्या पुलाच्या निगडीत जेवढे काही गावं आहेत, विशेषतः 27 गावं आहेत आणि 2 जिल्हा परिषद सर्कल आहेत. आम्हाला या वाटसंदर्भात एवढ्या गंभीर समस्या आहेत की या ठिकाणी बरेचसे पेशंट या रस्त्याअभावी दगावलेले आहेत आणि विशेष करून डिलिव्हरी महिला असो किंवा मोतीच्या कार्यक्रमाचा भाग असो किंवा लग्न वगैरे समारंभ असो, आम्ही बरेचशा लोकप्रतिनिधीला आम्ही या ठिकाणी पाठपुरवठा केलेला आहे. आणि आताचे चालू आमदार मान्य श्री राजूभैया नवघरे यांनीसुद्धा आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आम्ही येणाऱ्या काळामध्ये अर्थमंत्री मान्य श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून या पुलाचा मार्ग लावण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
पूर्णा नदी पात्रातून जाण्या येण्यासाठी होडी पण सुरक्षित नसल्याने नागरिकांचा जीव धोक्यातच असल्याने आमदार नवघरेंना मिळाली घोडी, परंतु नागरिकांची सुरक्षित आहे का होडी असा प्रश्न निर्माण झाला आहे. आमदार राजू नवघरे यांनी विकासाच्या माध्यमातून नागरिकांचा जीव धोक्यात घालून होडी चालकाचाही जीव धोक्यात घालून होडी चालकाला दिला मात्र रोजगार.
जन्म झालेल्या मुलांना घेऊन आरोग्य सेवेसाठी मातांना तसेच डिलिव्हरीसाठी महिलांना पूर्णा नदी पात्रामधून होडीचा प्रवास जीव धोक्यात घालून करावा लागत असल्याने येणाऱ्या विधानसभेला मतदानावरती बहिष्कार करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आमदार राजू नवघरे यांनी मंजुरी पत्र दाखवून पोकळ आश्वासनांचा पूल बांधल्याचे दिसून येत आहे. हेच वसमत विधानसभेच्या आमदार राजू नवघरे यांच्या विकासाचे बोलके चित्र. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.